आणीबाणीच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची ऐसीतैशी करणारे आता संविधान बचावासाठी गावभर फिरत असल्याचं सांगत संविधान आम्ही बदलणार नाही, कुणाला बदलू देणार नाही आणि कुणाची बदलण्याची हिंमत नाही, असं केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल ठाण्यातील जाहीर सभेत बोलताना सांगितलं. आपण चांगल्या उपहारगृहात चवीसाठी तर शस्त्रक्रियेसाठी चांगल्या डॉक्टरांकडे जातो, त्यावेळी आपण जात पाहत नाही, मग निवडणुकीत आपण जात का बघतो, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. ठाणे शहरातील भाजपचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचारासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल सायंकाळी ठाण्यात जाहीर सभा घेतली. या सभेत गडकरी यांनी काँग्रेसवर टीका केली. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर जातीवादाचे आणि सांप्रदायिकतेचे विषय कालवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान बदलणार असा अपप्रचार करण्यात आला. आम्हाला चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलू असा प्रचार करण्यात आला, परंतु आम्ही संविधान बदलणार नाही, बदलू देणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमतही नाही, असंही त्यांनी सांगितलं. आणीबाणीच्या काळात काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची दुरुस्ती केली, परंतु आमचे सरकार येताच आम्ही त्या दुरुस्त्यांमध्ये बदल केला. ज्या काँग्रेसनं संविधानाची ऐशी तैशी केली तीच काँग्रेस आता संविधान बचावासाठी गावभर फिरत आहे, अशी टीकाही त्यांनी केली. चुकीच्या आर्थिक धोरणामुळे गेल्या साठ वर्षात देशाचा जेवढा पाहिजे तेवढा विकास झाला नाही. आपला देश श्रीमंत आहे, परंतु जनता मात्र गरीब आहे, अशी टीकाही त्यांनी केली. योग्य नीती, नेतृत्व आणि देशासाठी काम करणं अशी मनोभावे आणि प्रामाणिकपणे इच्छा असली पाहिजे. अशीच इच्छा ठेवून आमच्या सरकारनं काम केलं. त्यामुळे जे साठ वर्षात काँग्रेस पार्टी करू शकली नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं काम करून दाखवल्याचंही त्यांनी सांगितलं. देशात प्रकल्पांच्या कामासाठी पैशांची कमतरता नसून इमानदार नेत्यांची फक्त गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही महाराष्ट्रात आली पाहिजे. शिवशाही म्हणजे आदर्श राज्य निर्माण करण्याची संकल्पना आहे. अशीच इच्छा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची होती. सातत्यानं तंत्रज्ञानात मोठे बदल होत आहेत. या तंत्रज्ञानाचा वापर करूनच आपण देशाचा शाश्वत विकास केला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाची समस्या आजही कायम आहे. मात्र ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रकल्प राबवतोय. यामुळे येथील वाहतूक कोंडी कमी होईलच आणि त्याचबरोबर प्रदूषणही कमी होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. घोडबंदर मार्गे जे एन पी टीकडे जाणाऱ्या वाहतुकीमुळे कोंडी होते. विविध प्रकल्पांमुळे कोंडीची समस्या कमी होईल. नवी मुंबईतील विमानतळ हे वॉटर टॅक्सीनं जोडण्यात येणार असून यामुळे प्रवासाचा कालावधीही कमी होईल, असंही त्यांनी सांगितलं.
Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचारार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सूरज दळवी यांच्या पुढाकाराने भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिका मैदान, ब्रह्मांड ते नौपाडा या मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. आमदार आणि उमेदवार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रॅली काढण्यात आली. यावेळी भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, भारतीय जनता युवा मोर्चाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सूरज दळवी, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, भरत चव्हाण, महेश कदम, निखिल बुडजडे, ओमकार चव्हाण, परीक्षित घुगे तसंच इतर मान्यवर पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अखेरच्या टप्प्यात असताना प्रचाराच्या शेवटच्या रविवारी ओवळा माजिवडा मतदारसंघातील महायुतीनं संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय. शिवसेना जिंदाबाद, प्रताप सरनाईक तुम आगे बढो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. शिवसेनेचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे उमेदवार प्रताप सरनाईक यांची विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली असून तेवीस तारखेला विरोधकांनी फक्त लीड मोजावा असा टोला सरनाईक यांनी लगावला. गेल्या पंधरा वर्षात ओवळा माजिवडा मतदारसंघात विकासाची गंगा आणणारे शिवसेनेचे उमेदवार प्रताप सरनाईक यंदा चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. ही निवडणूक महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हातात घेतली असून सरनाईक यांच्या मागे महायुतीची प्रचंड अशी मोठी ताकद उभी आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर या निवडणुकीत मोठं यश प्राप्त करणार असा विश्वास यावेळी सरनाईक यांनी या प्रचार रॅलीत केला. सरनाईक यांनी आज सकाळी आपल्या कुटुंबासोबत प्रचाराला सुरुवात केली. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांनी या प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेत मतदारांना आवाहन केलं. ओवळा माजिवडा मतदारसंघाचा येत्या दोन वर्षात अजून कायापालट करणार असल्याचा विश्वासही सरनाईक यांनी यावेळी बोलून दाखवला. कचऱ्याच्या ढिगात ठाणे हरवलंय, ट्रॅफिक जॅममध्ये ठाणे अडकतंय, पाण्यावाचून ठाणे तडफडतंय आणि रोजच्या गर्दीत ठाणेकरांचा जीव घुसमटत आहे. गेल्या दहा वर्षात भाजपच्या संजय केळकर यांनी ठाण्याचा घुसमट सोडवली नाही असा घणाघाती आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार राजन विचारे यांनी केलाय.
स्वच्छ प्रतिमेचा टेंभा मिरवणाऱ्यांनी ठाणे अस्वच्छ ठेवलं असून गेल्या काही दिवसात ठाणे बदलतंय, ठाणे स्वच्छ आणि सुंदर होते अशा घोषणा दिल्या. मात्र ठाणे शहरात कचऱ्याच्या ढिगांचे अस्वच्छ ठाणे म्हणून ओळखू लागले. डम्पिंग ग्राउंड, वाहतूक कोंडी, कोस्टल रोड या महत्त्वाचे प्रकल्प सोडवण्यात विद्यमान आमदार सपशेल फेल ठरलेत असल्याची टीकाही राजन विचारे यांनी या पत्रकार परिषदेत केली. या पत्रकार परिषदेला ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे आदीही उपस्थित होते. ठाण्याची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहिले प्राधान्य देणार असून शहराची कचरा कोंडीतून मुक्तता करण्यासाठी तसंच बिल्डर लॉबीला आळा घालून झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा विषयी मार्ग लावून हक्काची घरं मिळवून देणार आहोत. मासुंदा तलावाच्या काठावर महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारणार, गुरुवर्य धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघेंचं स्मारक उभारणार, सिंगापूरच्या धर्तीवर मासुंदा तलावाचा विकास करणार, शहरात घराघरात महिलांसाठी महानगर गॅसचं जाळं मजबूत करणार, ट्रान्सफॉर्मर नसल्यानं विद्युत पुरवठा खंडित केला जातोय, त्यामुळे ट्रान्सफॉर्मरसाठी जागा रिझर्व्ह करून देणार हेच पहिलं लक्ष असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत शिवसेना भाजप आरपीआय आठवले गट, आरपीआय कवाडे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार नजीब मुल्ला यांची महाविजयी बाईक रॅली आज सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रियंका हॉटेल विटावा या मार्गानं कळवा आगर बस डेपो, घड्याळ चौक, कळवा नाका, शिवसेना मध्यवर्ती शाखा, मनीषा नंबर गेट नंबर तीन मधून तरणतलाव मार्गे गणेश साळवी यांचं निवासस्थान सायबानगर, महात्मा फुलेनगरमधून बाहेर मुंबई पुणे रोड, खारेगाव नाका, हिरादेवी मंदिर, आझाद चौक, विठ्ठल मंदिर, नव्वद फूट मार्गे Raghukul society, Parsik cafe, nature glory, ozone valley, Maitri Vatika, Vastu Anand, Chavandai मंदिर येथे समाप्त झाली. या महाविजयी बाईक रॅलीत महायुतीतील कार्यकर्त्यांनी झेंडे घेऊन नजीब मुल्ला यांच्या विजयाच्या घोषणा देत ठिकठिकाणी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत वातावरण निर्मिती केली होती. या महाविजयी बाईक रॅलीचं मतदारांनी जोशपूर्ण वातावरणात स्वागत केलं. यावेळी मोठ्या संख्येनं महायुतीचे सर्वपक्षीय कार्यकर्तेही उपस्थित होते.